निवड तुमची स्वप्नातील सुंदर घराची आता साकारेल phaltan मधील श्रीराम सिटीमध्ये. जानुबाई प्रॉपर्टीज आणि विश्वकर्मा ग्रुप निर्मित कलेक्टर एन ए दोन आणि चार गुंठ्यांचे ओपन बंगलो प्लॉट. phaltan नगरपालिका हद्दीत पाणी, ड्रेनेज व्यवस्था, स्ट्रीट लाईट, रस्ता आणि phaltan नगरीतील सर्वच मोक्याच्या ठिकाणांपासून काहीच मिनिटांच्या अंतरावर असणाऱ्या श्रीराम सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. तुमची आजची गुंतवणूक ठरेल भविष्याची नवी दिशा. संपर्क मोबाईल विनोद घाडगे नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार. हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya news Marathi.
Chinese मांजावर संपूर्ण बंदी घालावी असे निवेदन phaltan पोलीस स्टेशनला ओबीसी सेल अजित पवार गटाकडून निवेदन देण्यात आले. श्रावण महिना आणि त्यासोबतच येणारा पतंग पंचमीचा सण जवळ आल्याने पतंग उडवण्याचा उत्साह सध्या सर्वत्र पाहायला मिळतो आहे. परंतु याच उत्साहात अनेकदा जीवघेणी संकटे निर्माण होत असून याचे मुख्य कारण म्हणजे चायना मांजा. या धोकादायक मांजावर त्वरित बंदी घालावी यासाठी आज ओबीसी सेल अजित पवार गटाच्या वतीने phaltan पोलीस स्टेशनमध्ये निवेदन देण्यात आले. या निवेदनाद्वारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट ओबीसी सेलचे अध्यक्ष गणेश भोई यांनी चायनीज मांजावर संपूर्ण बंदी घालावी अशी मागणी केली. पी आय शहासाहेब यांच्याकडे हे निवेदन सादर करण्यात आले. गणेश भोई यांनी सांगितले की एकूणा चायना मांजामुळे आजपर्यंत अनेक दुर्घटना घडल्या आहेत. लहान मुले, तरुण आणि वाहन चालक यांना गंभीर दुखापती झाल्या आहेत. अनेक पक्ष्यांचे बळी गेले आहेत. तसेच विद्युत तारांमध्ये शॉर्ट सर्किट होऊन वीज पुरवठा खंडित होऊन याचे प्रमाणही वाढले आहे. त्यामुळे प्रशासनाने तत्काळ कारवाई करून शहरा आणि ग्रामीण भागात चायनीज मांजाची विक्री करणाऱ्यांवर कडक कारवाई करा. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट ओबीसी सेलचे अध्यक्ष गणेश भोई काय म्हणाले ते पाहूयात.
अ, पहिल्यांदा मी माझी ओळख करून देतो. अ, गणेश रामचंद्र भोई, अ, राष्ट्रवादी अजितदादा गटाचे phaltan शहराचा मी ओबीसी सेलचा अध्यक्ष आहे आणि आमच्या पक्षाच्या वतीनं अ, पंचमी जवळ आलेली आणि पंचमीमध्ये लहान थोर मंडळी अ, पतंग खेळत असतात आणि पतंग खेळत असताना हा चायनीज जो मांजा आहे त्या चायनीज मांजामुळं अतिशय दुर्घटना घडलेल्या आहेत आणि त्या दुर्घटना इतक्या घडलेल्या आहेत की लहान मुलं म्हणा, मोठी मुलं, स- स्त्रिया आणि पक्षी यांचा सुद्धा जीव घेणे आ, न- नैसर्गिक आप नैसर्गिक सुद्धा स्रोत त्यामुळं बिघडत आलेला आहे. पक्ष्यां पक्षी जायबंदी होत्यात, माणसं जायबंदी होत आहेत आणि त्यातनं मृत्यू होतोय. ह्याची पंधरा ते वीस दिवस अगोदर आपल्या डिपार्टमेंटला शाह साहेबांना कल्पना देण्यासाठी मी इथं पोलीस स्टेशनला आलेलो आहे. त्यांना माझं पक्षाच्या वतीने, राष्ट्रवादी अजितदादा गटाच्या पक्षाच्या वतीनं मी त्यांना रीतसर अर्ज दिलेला आहे, निवेदन दिलेलं आहे आणि ह्याच्यावर शाह साहेबांनी अतिशय साधक बाधक साहेब शाह साहेबांची आमची चर्चा झाली. माझ्या समवेत इरिगेशनचे पवार साहेब पवार साहेब आहेत, आणखी माझे मित्र आहेत. तर साधक बाधक चर्चा करून साहेबांनी अतिशय कौतुकास्पद कार्यक्रम आहे, पक्षाच्या वतीने तुम्ही अतिशय चांगला कार्यक्रम घेत आहात, आम्हालाही जागृत केलं. पंधरा वीस दिवस तुम्ही अगोदर आम्हाला सांगितलं, आम्हाला वेळ मिळालेला आहे.
लोकांना काय संदेश देता यावर?
लोकांनी लोकांना मी ह्या निमित्ताने एकच संदेश देईल की हा जो कार्यक्रम आहे आपला पंचमीचा, हा आपला आपल्या धर्माप्रमाणे, आपल्या हिंदू धर्माप्रमाणे हा अतिशय मोलाचा क्षण असतो. पण सण हा आनंदासाठी असतो. सणातनं कुठलेही वाईट प्रकार किंवा विचित्र प्रकार आपल्या आपल्या आद आपल्या चुकीमुळं, मग चूक कुठली तर आपलीच मुलं असतात, ते त्या मुलं आपली चायना मांजा असतात. चायना मांजा जे घेऊन तर आपण आनंद घेताना दुसऱ्याचाही कुठं अनुज आनंद दुसऱ्यालाही आनंद दिला पाहिजे दुसऱ्या. आणि ते चायना मांजामुळं त्या सणाच्या दिवशी जर दुसरी जी नागरिक आहेत, दुसरी जी आपली माणसं आहेत, आपली घरादाराची माणसं आहेत, आपल्या जीवनाची माणसं आहेत, त्यांना जर इजा पोचत असेल आणि ती इजा जर एवढी गंभीर असेल की त्यातनं मृत्यू होतोय, त्या मृत्यूमधून त्या कुटुंबावर इतकी नको इतकी हानी होते आहे, हा संदेश मी ह्या ठिकाणी ह्या सणाच्या वतीनं ह्या ठिकाणी आपल्याला ह्या ठिकाणी मी देईल.
जानुबाई प्रॉपर्टीज निर्मित कोणार्क ग्रीन पार्क, निसर्गाच्या कुशीत शांत आणि रम्य परिसरात असलेले बारामती phaltan रस्त्यालगतच आणि झपाट्याने विकसित होणाऱ्या पालखी महामार्गाच्या लगत एन ए प्लॉटचा भव्य प्रकल्प कोणार्क ग्रीन पार्क. हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. चला तर मग आपल्या स्वप्नातील घराचे नाते जुळवायला. बुकिंग संपर्क विनोद खाडगे, मोबाईल नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार. स्वप्नातील सुंदर घरासाठी phaltan शहराच्या जवळच आजच बुक करा collector N A open bungalow plots, Janubai properties निर्मित मोनिता ग्रीन पार्क मध्ये. वैशिष्ट्ये: शासन मान्य एन ए प्लॉटचा भव्य प्रकल्प, phaltan पासून पाच किलोमीटर अंतरावर, अंतर्गत वीस ते तीस फुटी रस्ते, मुख्य आणि अंतर्गत रस्त्यालगत वनराई, प्रोजेक्ट तार कंपाऊंड, दोन हजार ते सात हजार स्क्वेअर फुटांचे प्लॉट्स, निसर्गरम्य शांत सुंदर सर्व सोयींयुक्त परिसर, प्रतिगुंठा नऊ पॉईंट नव्याण्णव लाखापासून पुढे. साईट पत्ता सर्वे नंबर वीस सहा, मौजे ठाकूरकी, गोळेगाव गावठाण शेजारी, phaltan. बुकिंग संपर्क विनोद खाडगे, मोबाईल नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार. phaltan मधील जिंती पुलाच्या नजीक शेती शाळेच्या अगदी जवळच असणारे व्हेज नॉनव्हेज प्रेमींच्या अस्सल चवीचे विश्वसनीय ठिकाण विनोद घाडगे यांचे हॉटेल जानुबाई, जिथे आपणास मिळेल चिकन थाळी, मटन थाळी, मच्छी थाळी, अंडा थाळी तसेच व्हेज थाळी. तेव्हा आजच सहकुटुंब, सहपरिवार किंवा मित्रपरिवारासोबत विनोद घाडगे यांच्या हॉटेल जानुबाईला येऊन अस्सल चवीचा आनंद घ्या. पत्ता हॉटेल जानुबाई, जिंती पुलाच्या नजीक व शेती शाळेच्या अगदी जवळच, phaltan खुंटे रोड, phaltan. संपर्क मोबाईल बहात्तर अठराशे अठराशे अठ्ठ्याण्णव.